नमस्कार मित्रांनो, आजच्या अ, व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अ, फक्त वीस टक्के सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना याच्याबद्दल एक डिटेल ॲनालिसिस मी केलेलं आहे, म्हणजे विश्लेषण, तर ते मी तुमच्यापर्यंत अ, तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, तर टोटल एकशे सहा स्कीम कोड आहेत वीस टक्के सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेअंतर्गत. ठीक आहे, त्याच्यामुळे अ, एकशे सहा स्कीम कोड म्हणजे एकशे सहा प्रोजेक्ट्स आहेत. त्याच्यामुळे खूपच डिफिकल्ट होऊन जातं अशा वेळी ना की कुठल्या प्रोजेक्टला शंभरमधून कुठल्या प्रोजेक्ट्सला आम्ही अप्लाय केला पाहिजे. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये ना अ, तुम्हाला एक कल्पना येईल की तुमच्या प्रेफर लोकेशननुसार, तुमच्या बजेटनुसार आणि तुम्हाला जो पाहिजे तो कार्पेट आणि पोझिशन या काही चार पाच गोष्टींवर तुम्ही एक निर्णय घेऊ शकता की तुम्हाला अ, कुठल्या प्रोजेक्टसाठी अप्लाय केलेला आहे. ठीक आहे, पोझिशनची डेटसुद्धा मी दिलेली आहे याच्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्किप नका करू. ठीक आहे, ही अ, pune Mhada lottery ही काही दिवसांआधी लॉन्च झालेली आहे, तर त्याची जी अ, प्राथमिक माहिती आहे, अ, त्याचे टाईमलाईन्स काय असणार आहे, अनामत रक्कम किती असणार आहे, एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे आणि अ, ही सगळी गोष्टींना मी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याचा मी आय लिंकमध्ये आता बटन अ, मध्ये त्याच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ आधी नक्की जाऊन चेक करा, त्याच्यानंतर मग तुम्ही हा व्हिडिओ बघा. ठीक आहे, तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम वीस टक्के सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेअंतर्गत त्यांनी तीन कॅटेगरीमध्ये डिवाइड केलेलं आहे. एक आहे पी एम सी म्हणजे pune महानगरपालिका, दुसरा आहे P M R D A Pune महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि तिसरा आहे पिंपरी चिंचवड अ, हद्दीतील अ, काही घरं. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, अ, लोकेशन्स बघून घेऊ आपण. जसं pune महानगरपालिकेमध्ये kondhwa आहे, धानोरी आहे, bavdhan आहे. तर bavdhan, baner, balewadi, sus, pashan, warje हे काही प्राईम लोकेशन्स आहेत. ठीक आहे, तसंच पी एम आर डीमध्ये हे तीन लोकेशन्स आहेत, पा मावळ, मारुंजी आणि mulshi. मी मराठीही मराठीमध्ये सुद्धा ते खाली दिलेलं आहे तुमच्या रेफरन्ससाठी. त्याच्यानंतर पी सी एम सीमध्ये जर तुम्ही बघाल तर हे काही लोकेशन्स त्यांनी दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये kiwale झालं, wakad झालं, ravet झालं, punawale झालं, हे काही प्राईम लोकेशन्स त्यांनी या स्कीम अंतर्गत दिलेले आहेत. तीन कॅटेगरीमध्ये वीस टक्के सर्वसमावेशक गृह योजनेचे डिवाइड केलेलं आहे. ठीक आहे, आता आपण बघणार आहोत की लोकेशन वाईज कुठले कुठले स्कीम कोड्स आहेत. एक सेकंड. हां, तर आता आपण बघून घेऊया pune महानगरपालिका हद्दीतील अ, कुठले कुठले लोकेशन्स आहेत ते. ठीक आहे, तर तुम्ही इथे बघू शकता <clears throat> kondhwa अ, जे लोकेशन आहे तर kondhwaमध्ये टोटल चार स्कीम कोड्स आहेत आणि त्याच्यामध्ये अ, नंबर ऑफ फ्लॅट्सही दिलेले आहेत. मी सर्वात जास्त फ्लॅट्स अ, कुठल्या स्कीम कोडला आहेत, त्याच्यानंतर प्राईस किती आहे आणि त्याचं पोझिशन जे आहे हे ॲज पर रेरा मी इकडे तुम्हाला दिलेलं आहे. ठीक आहे, तर जर तुमचं जर प्रेफर्ड लोकेशन kondhwa असेल अ, आणि पुन्हा मी इथे हे सुद्धा दिलेलं आहे की प्रथम आणि द्वितीय. आता प्रथमचा अर्थ असा होतो की पहिल्यांदाच या प्रोजेक्टचं या Mhadaच्या लॉटरीमध्ये समावेश झालेला आहे. द्वितीय याचा अर्थ असा होतो की हे दुसऱ्यांदा जाहिरात आलेली आहे या प्रोजेक्टसाठी. तर याचा अर्थ असाही होऊ शकतो की मागच्या लॉटरीमध्ये जेव्हा याची जाहिरात आली तेव्हा लोकांचा तिकडे जास्त प्रतिसाद नसेल किंवा लोकांनी विड्रॉ केले असेल ॲप्लिकेशन्स किंवा काही फ्लॅट्स राहिलेले असतील ते या लॉटरीमध्ये त्यांनी पुन्हा कन्सिडर केलेले आहेत. ठीक आहे, तर काहीही कारणं असू शकतात प्रथम आणि द्वितीयासाठी. ठीक आहे, तर हे सगळी माहिती आहे, म्हणजे प्रथम द्वितीय आहे, त्याच्यानंतर फ्लॅट्स किती आहेत, त्याची किंमत किती आहे, कार्पेटही मी स्क्वेअर फीटमध्ये दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल, आणि possession as per the RERA इथे मी मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे, तसंच शाळकेवाडीमध्ये तुम्ही बघाल तर चार स्कीम कोड्स आहेत. इकडेही लो फ्लॅट्सची संख्या जास्त आहे. इथे जॉय विले म्हणून एक प्रोजेक्ट आहे, त्याचे ए बी आणि सी डी विंगमध्ये त्यांनी फ्लॅट्स अवेलेबल करून दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता शंभर जवळजवळ पंच्याहत्तरच्या वर फ्लॅट्स या स्कीम कोड्स या चारही या लोकेशनसाठी चारही स्कीम कोडसाठी अवेलेबल करून दिलेले आहेत आणि कार्पेट सेम ठेवलेलं आहे आणि प्राईजही वीस लाखाच्या घरात आहे आणि पझेशन पुढच्या दोन वर्षात आहे. तसंच धानोरीमध्ये तीन स्कीम तीन स्कीम कोड्स आहेत, त्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता एकशे एकोणीस फ्लॅट्स आहेत, एकवीस फ्लॅट्स आहेत, एका ठिकाणी एक फ्लॅट आहे. ठीक आहे, इथे सुद्धा प्रथम द्वितीयाच्या हिशोबाने तुम्ही एक अंदाज लावू शकता आणि त्याच्यानंतर त्याची किंमत, कार्पेट एरिया आणि पोझिशनही दिलेलं आहे. ठीक आहे, आता हे काही प्राईम प्रोजेक्ट प्राईम लोकेशन्स आहेत, जसं balewadi झालं, baner झालं, hadapsar झालं आणि bavdhan, हे काही पुण्यातले प्राईम लोकेशन्स आहेत. ठीक आहे, त्याचाही डेटा मी इथे दिलेला आहे तुम्हाला. ठीक आहे, जर तुम्हाला balewadi जर तुमचं प्रे आता यातून तुम्ही कसा निर्णय घ्याल की मला कुठे अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, तर जर तुमचं प्रेफर्ड लोकेशन balewadi असेल किंवा baner असेल तर मग तुमच्यासाठी फक्त हे चार स्कीम कोड्स ॲप्लिकेबल असणार आहेत. तर तुमचा फोकस फक्त या चार स्कीम कोडवर ठेवा. त्याच्यानंतर हे चेक करा की हे प्रथम पहिल्यांदा लॉटरीमध्ये आलेलं आहे की द्वितीय म्हणजे सेकंड टाईम याची जाहिरात आलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानुसार मग चेक करा की तुमचा बजेट किती आहे. बजेटच्या हिशोबाने तुम्हाला बघा की कार्पेट चांगला तिथे मिळतोय का, आणि जर फ्लॅट्सची संख्या जास्त असेल तर तिकडे तुमचे जास्त चान्सेस आहेत लॉटरी लागण्याचे. ठीक आहे, आणि त्याचप्रकारे मग तुमचं पझेशन बघा, जर तुम्ही एक दोन वर्ष थांबायला रेडी असाल तर पझेशनच्या हिशोबाने मग तुम्ही त्या हिशोबाने एक निर्णय घ्या की तुम्ही इथे अप्लाय करू शकता की नाही. तर चार पाच पॅरामीटर्स आहेत, त्याच्या बेसिसवर तुम्ही आत्ता या स्टेजला तुम्ही एक डिसिजन घेऊ शकता की कुठल्या स्कीम कोडला अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, काही गोष्टी आपण येथे कन्सिडर केलेले नाही, ते म्हणजे साईट व्हिजिट केल्यावर आपल्याला बरीच माहिती मिळते की तिकडे पाण्याचं शॉर्टेज आहे का, कनेक्टिव्हिटी आहे का, आजूबाजूचा परिसर कसा आहे का, ठीक आहे, मेंटेनन्स किती आहे आणि तिकडचं रेंट किती आहे. तर या चार पाच गोष्टी आपल्याला सध्या आता अवेलेबल नाही आहेत, पण एकदा साईट व्हिजिट केल्यावर त्या ती माहिती अवेलेबल होईल. जर तुम्हाला आताच अप्लाय करायचं असेल तर नक्की जर तुमचं कन्फर्म असेल की तुम्हाला बाणेरमध्येच अप्लाय करायचं असेल तर एकदा साईट व्हिजिट करून थोडीशी अजून माहिती घेऊन तुम्ही हा निर्णय घेऊ शकता की कुठल्या तुम्हाला स्कीम कोडसाठी अप्लाय करायचं आहे. कारण की प्रत्येक स्कीम कोडच्या मागे एक दहा हजार ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी दहा हजार अनामत रक्कम आहे आणि एल आय जीसाठी पंधरा हजार अनामत रक्कम आहे. त्यामुळे आपल्याला मल्टिपल <clears throat> form भरता नाही येणार, कारण की अनामत रक्कम ही जास्त असल्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही दोन किंवा तीन भराल, तुमच्या बजेटवरती येते. ठीक आहे, पण शंभरमधून तीन तरी भरले तरी ते कमीच झाले. ठीक आहे, त्याच्यामुळे खूप डिफिकल्ट आहे की निर्णय घेणे की कुठल्या प्रोजेक्टसाठी अप्लाय करायचं. त्याच्यामुळे मी सांगेल की पहिला तुमचं प्रेफर्ड एरिया चूज करा, त्याच्यानंतर बघा की या चारमध्ये तुम्हाला कुठे जास्त चान्सेस वाटतात लॉटरी लागण्याचे आणि त्या हिशोबाने तुम्ही अप्लाय करा. ठीक आहे, तसंच बाणेरमध्ये जर तुम्ही बघितलं तर इथे पण बघा तुम्ही <clears throat> बऱ्यापैकी एक चांगले सव्वाशे फ्लॅट्सची संख्या इथे त्यांनी दिलेली आहे आणि कार्पेटसुद्धा इथे आहे आणि प्राईससुद्धा तुम्ही बघाल तर बावीस ते पंधरा ते बावीस लाखच्या पंधरा ते पंचवीस लाखच्या घरात याची रेंज आहे आणि पोझिशनही डिसेंबर सत्तावीस ते तीसच्या मध्ये आहे. ठीक आहे. आता जेवढे पण एकशे सहा स्कीम कोड्स आहेत ना, हे प्रत्येकाचं पोझिशन जे आहे ते दोन हजार पंचवीस ते मॅक्झिमम दोन हजार एकोणतीसचा कालावधी त्यांनी दिलेला आहे. तर या पुढच्या चार वर्षातच पोझिशन असणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर hadapsarमध्ये तुम्ही बघाल तर तुमच्याकडे तीन स्कीम कोड्सचा ऑप्शन आहे. <clears throat> त्याच्यामध्ये configuration two B H K, one B H K आहे. एल आय जीसाठी जास्त प्रेफरन्स आहे इकडे. फ्लॅट्सची संख्या डिसेंट आहे आणि तुम्ही बघू शकता अठरा ते एकवीस लाखच्या घराची किंमत आहे. घराची किंमत त्यांनी व्यवस्थित नॉमिनल ठेवलेली आहे कार्पेटच्या हिशोबाने आणि पोझिशनही इथे दिलेलं आहे. तसंच bavdhanमध्ये त्यांनी फक्त एकच स्कीम कोड आहे ज्याच्यामध्ये पंधरा फ्लॅट्स आहेत. न्याती इक्विनॉक्स म्हणून या प्रोजेक्टचं नाव आहे आणि याची प्राईस पण तेवीस ते चोवीस लाख आणि कार्पेट आणि पोझिशन दोन हजार सत्तावीसमध्ये आहे. ठीक आहे. त्याचा एक फोटो काढून घ्या, म्हणजे तुम्हाला एक कल्पना येईल की तुम्हाला जर उद्या banerमध्येच अप्लाय करायचं असेल तर या चार स्कीम कोड्समध्ये म्हणजे शंभरमधून हे चार स्कीम कोड झाले, याच्यात पण तुम्ही बघून घ्या कुठे तुमचे जास्त चान्सेस आहेत, त्यानुसार तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर धायरी, बिबवेवाडी, फुरसुंगी आणि lohagaon इकडे पण काही स्कीम कोड्स आहेत. जसं धायरीमध्ये दोन स्कीम कोड्स आहेत, बिबवेवाडीमध्ये एक, फुरसुंगीमध्ये एक आणि लोहगावमध्ये त्यांनी दोन स्कीम कोड्स दिलेले आहेत. धायरीमध्ये प्रथमच हे दोन प्रोजेक्ट्स इन्व्हॉल्व केलेले आहेत त्यांनी. ठीक आहे. आता कार्पेट पण तीनशे तीस ते पाचशे बेचाळीसच्या मध्ये आहे, वन आणि two B H K available आहेत. ठीक आहे. तसंच इथे कुशल सागर वाटिकामध्ये सुद्धा पाचशे बावन्न ते चारशे चौवेचाळीसचा कार्पेट अवेलेबल आहे. प्राईस तुम्ही इथे बघू शकता आणि डिसेंबर पोझिशन पण याचं त्यांनी दिलेलं आहे दोन हजार सत्तावीस. ठीक आहे. काही प्रोजेक्ट्स आहेत ज्याचं ओ सी त्यांना मिळालेलं आहे, रेराच्या वेबसाईटमध्ये लिहिलेलं आहे आणि पुस्तका बुकलेटमध्ये सुद्धा दिलेलं आहे. तर जसं बिबवेवाडीचा हा प्रोजेक्ट आहे, पहिल्यांदाच हे केलेलं आहे, तर ते ओ सी रिसिव्ड आहे, रेडी टू मूव्ह प्रोजेक्ट आहे हा. ठीक आहे. फुरसुंगीमध्ये डिसेंबर अठ्ठावीसमध्ये त्याचं पोझिशन आहे. ठीक आहे. एल आय जीसाठी आहे फक्त हा प्रोजेक्ट. ठीक आहे. जिथे जिथे ई डब्ल्यू एस आणि एल आय जी त्यांनी स्पेसिफिक मेन्शन केलेलं आहे त्यांनी तो फक्त ई डब्ल्यू एस आणि एल आय जी कॅटेगरीसाठीच अप्लिकेबल असणार आहे. ठीक आहे. लोहगावमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता एल आय जी कॅटेगरीसाठी इकडे टू बी एच के त्यांनी दिलेलं आहे चोवीस लाखामध्ये आणि त्याचं पोझिशन आहे पुढच्या वर्षी डिसेंबर दोन हजार सव्वीस. ठीक आहे. त्याच्यानंतर kharadi, warje, मोहम्मदवाडी आणि धानोरी या चार ठिकाणी सुद्धा अजून प्रोजेक्ट्स आहेत. सिमिलर माहिती आहे तिकडे जशी मी आधी दिली तशीच आहे. ठीक आहे. काय काय ठिकाणी त्याचं रेरामध्ये रेकॉर्ड्स नाही आहेत, तर इकडे मी मेन्शन केलेलं आहे की रेरा वेबसाईटवर काही प्रोजेक्टचं मेन्शन केलेलं नाही आहे. ठीक आहे. आणि बाकी तुम्ही बघू शकता काही एल आय जीसाठी आहे तिकडे फ्लॅट्स. ठीक आहे. तर हे जर तुमचे प्रेफर्ड लोकेशन असेल, warjeसुद्धा एक बऱ्यापैकी प्राईम लोकेशन कन्सिडर केलं जातं. ठीक आहे. इकडे तरी तुम्हाला प्रथमच वेड लॉरल्स म्हणून या प्रोजेक्टचं नाव आहे आणि प्रथमच त्यांनी पहिल्यांदा Mhadaच्या लॉटरीमध्ये त्यांनी त्यांनी इन्क्लूड केलेलं आहे. इथे अठ्ठावीस फ्लॅट्स आहेत, प्राईज आहे सोळा सोळा लाख आणि पोझिशन आहे दोन हजार सव्वीसमध्ये.
pashan, Susgaon pashan म्हणून आपल्याला माहिती आहे, सुसगाव pashan हा फेमस रोड आहे तिकडे. ठीक आहे, तर <clears throat> pashan मध्ये सुद्धा त्यांनी एक स्कीम कोड प्रथमच केलेला आहे इन्व्हॉल्व. ठीक आहे, त्याच्यामध्ये टू बी एच के आहेत, वीस फ्लॅट्स आहेत आणि प्राईस पण त्याची तेवीस ते सव्वीस लाख आहे आणि याचं पोझिशन जून दोन हजार सत्तावीसमध्ये आहे. तसंच सुसगावमध्ये पण हे सेकंड टाईम त्यांनी लॉटरीमध्ये जाहिरातमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. ठीक आहे, इथे पण two B H K L I जीसाठी आहे आणि चोवीस लाख त्याची प्राईस आहे आणि डिसेंबर सत्तावीसमध्ये पोझिशन. तसंच मुंढवा म्हणून एक आहे, तिथे सेकंड टाईम यांनी पुन्हा जाहिरातमध्ये हे इन्व्हॉल्व केलेले आहे. यातले काही राहिलेले फ्लॅट्स असेल किंवा मागच्या वेळी काही लोकांनी अप्लाय प्रतिसाद नसेल आला म्हणून त्यांनी पुन्हा जाहिरातमध्ये इन्व्हॉल्व केलं असेल. तसंच katraj, हंडेवाडी आणि आंबेगाव. ठीक आहे, जर तुम्ही katraj साईडला तुम्ही जर बघत असाल तर एक स्कीम कोड तुमच्यासाठी अवेलेबल आहे, वास्तुश्री फेज वन. प्रथमच पहिल्यांदाच जाहिरात Mhadaच्या लॉटरीमध्ये त्याचा समावेश केलेला आहे. कार्पेट आहे जवळजवळ चारशे पंच्याण्णव, खूप चांगला कार्पेट आहे आणि प्राईजही चांगली आहे आणि याचं पुढच्या वर्षी पोझिशन आहे. तर नक्कीच हा प्रोजेक्ट कन्सिडर करा जर तुम्हाला katrajमध्ये पाहिजे असेल तर. ठीक आहे, तसंच हंडेवाडी आहे आणि आंबेगावमध्ये पण दोन त्यांचे प्रायव्हेट बिल्डर्सचे हे प्रोजेक्ट्स आहेत. त्याचा एकदा फोटो काढून घ्या तुमच्या प्रेफर्ड लोकेशनच्या हिशोबाने. ठीक आहे, तसंच आता P M R D A हद्दीतील योजना आहे त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत. तर पी एम आर डी एमध्ये त्यांनी तीन लोकेशन दिलेले आहेत, मावळ, मारुंजी आणि mulshi. ठीक आहे, आणि हे तीन स्कीम कोड आहेत. आणि इकडे पण तुम्ही बघू शकता की आता हे जे आहेत ना pune महानगर म्हणजे P M R D A scheme अंतर्गत हे पुन्हा सेकंड टाईम ही जाहिरात दिलेली आहे. ठीक आहे, तर आता तुम्ही बघू शकता हे निवास मारुंजी म्हणून आहे, वन आणि one point five B H K, इथे एकशे बहात्तर घर आहेत. तर मे बी मागच्या लॉटरीमध्ये याला जास्त प्रतिसाद आला नसेल म्हणून इकडे पुन्हा त्यांनी इकडे त्यांनी अप्लाय करायला हे केलेलं असेल. तर पुन तुमच्यावर आहे, तुम्हाला अप्लाय करायचं असेल की नाही ते तुम्ही स्वतः डिसाईड करून घ्या. ठीक आहे, सेकंड टाईम जाहिरातमध्ये आलं याचा अर्थ असा होतो की लोकांची त्यावेळी तेवढी पसंती नव्हती म्हणून पुन्हा त्यांनी या लॉटरीमध्ये त्याचा समावेश केलेला आहे. नेक्स्ट आहे पिंपरी चिंचवड हद्दीतील योजना. तर या योजनेअंतर्गत जवळजवळ सो त्रेचाळीस स्कीम कोड आहेत, त्रेचाळीस नाही एक सेकंड, साठ, टोटल साठ स्कीम कोड आहेत पी सी एम सी हद्दीतील योजनेमध्ये, ते सुद्धा आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता इथे चारोळी मध्ये बघाल तर सात स्कीम कोड्स आहेत, moshi मध्ये सहा स्कीम कोड्स आहेत, तातळीमध्ये आठ ते नऊ स्कीम कोड्स आहेत अप्लिकेबल या लोकेशनसाठी. तिथे तुम्ही बघू शकता इकडे त्यांनी इथे मी दिलेलं आहे की सर्वात जास्त फ्लॅट ते कमी फ्लॅट असं मी <clears throat> data इकडे तुम्हाला दिलेला आहे. इथे एकशे अडुसष्ट फ्लॅट आहेत रिओ टॉवरमध्ये, कार्पेट आहे, त्याच्यानंतर त्याची किंमत आणि त्याच्यानंतर हे possession as per the RERA. तर तुम्हाला जर चारोळीमध्ये अप्लाय करायचं असेल तर हे स्कीम कोड्सवर तुम्ही फोकस करून यातलं तुम्ही चूज करू शकता कुठलं तुम्हाला जास्त. इथे एल आय जी कॅटेगरीसाठी जास्त प्रोव्हिजन दिलेलं आहे चारोळीमध्ये. तर एल आय जी कॅटेगरीसाठी जे पण ॲप्लिकेबल असेल हा तिथे तुम्ही टार्गेट करू शकता. moshi लोकेशनसाठी त्यांनी काही स्कीम कोड दिलेले आहेत. सिमिलरली इकडे पण तुम्ही बघू शकता फ्लॅटची संख्या बऱ्यापैकी चांगली आहे, प्राईजही डिसेंट आहे, कार्पेटही चांगला आहे. यावेळी pune Mhada lotteryमध्ये कार्पेट आणि प्राईस आणि फ्लॅटची संख्या ह्या तिन्ही गोष्टी व्यवस्थित दिलेल्या आहेत. एक बॅलन्स पाहायला मिळतो इकडे आपल्याकडे. आणि पोझिशनसुद्धा एकदम रिअलिस्टिक ठेवलेले तीन ते चार वर्ष. नाही तर कधी कधी काही वेळ आपण असंही बघितलं आहे की आठ व जसं Mhada Konkan लॉटरीमध्ये आपण बघितलं आठ वर्षसुद्धा पोझिशन आहे, ज्याला काही अर्थ नाही. ठीक आहे, तर त्याच्यामुळे <clears throat> choice करणं एकदम थोडंसं सोपं जातं जर तिकडे जर लोकेशन आणि प्रोजेक्ट व्यवस्थित असेल तर. तसंच tathawade मध्ये काही स्कीम कोड्स आहेत, तिकडे सुद्धा फ्लॅटची संख्या बऱ्यापैकी त्यांनी दिलेली आहे. सव्वाशे फ्लॅट्सच्या अराउंड ही संख्या आहे E W S L I G कॅटेगरीसाठी. पोझिशनसुद्धा पुढच्या डिसेंबर पंचवीसपासून ते जवळजवळ डिसेंबर तीसपर्यंत याचं पोझिशन्स असणार आहे. तर tathawade मध्ये जर तुम्हाला बघायचं असेल तर हे सगळे प्रोजेक्टचे ऑप्शन्स आहेत. तसंच दुधुळगाव, बोरेवाडी, थेरगाव आणि kiwale. kiwale म्हणजे हा आपला जिथे लगेच हायवे संपतो, मुंबई pune एक्सप्रेस हायवे, जेव्हा तुम्ही मुंबईवरून पुण्यामध्ये जातात तसंच तुम्ही तळेगावचा टोल क्रॉस करून एक पंधरा वीस मिनटं पुढे आल्यानंतर तुम्हाला kiwale जंक्शन लागतं. ठीक आहे, तर तिकडेच <clears throat> तिकडेसुद्धा आता खूप डेव्हलपमेंट चालू आहे. तर त्या लोकेशनमध्ये तुम्हाला त्या साईडला घ्यायचं असेल तरीसुद्धा एक शंभरच्या अराउंड सव्वाशेच्या फ्लॅट्स इकडे अवेलेबल आहेत. आणि पोझिशनही याचं डिसेंबर सत्तावीस ते अठ्ठावीसच्या मध्ये आहे. कार्पेटही चांगला दिलेला आहे, चारशेच्या वर कार्पेट मला इथे दिसतोय आणि प्राईसही वीस ते जवळजवळ तीस लाखाच्या घरात इकडे प्राईस आहे. ठीक आहे, आणि काही प्रोजेक्ट्स बघा प्रथमच त्यांनी त्यांनी या लॉटरीमध्ये इन्व्हॉल्व केलेले आहेत. ठीक आहे, तर असंच बाकीचे लोकेशन्सही बघून घ्या आणि त्या हिशोबाने तुम्ही निर्णय घेऊ शकता. तसंच punawale, ravet, wakad. Wakad हा खूप प्राईम लोकेशन्स आहे I T हबसाठी. तसंच ravetही kiwaleच्या जरा हायवेच्या या साईडला आलं तर तुम्हाला ravet लोकेशन, punawale हे सगळे खूप प्राईम लोकेशन्स आहेत पुण्यातले. ठीक आहे, तर इथे सुद्धा त्यांनी बऱ्यापैकी स्कीम कोड्स अवेलेबल करून दिलेले आहेत. wakadमध्ये तुम्ही बघू शकता प्रथमच पाच स्कीम कोड्स, पाच प्रोजेक्ट्स त्यांनी नवीन इन यावेळी समावेश केलेला आहे. त्याच्यानंतर त्याची प्राईस तुम्ही बघू शकता वीस ते सव्वीस लाखच्या घरात आहे आणि पोझिशनसुद्धा डिसेंबर एकोणतीस पंचवीसपासून ते एकोणतीसच्या मध्ये आहे आणि कार्पेटसुद्धा चांगला दिलेला आहे. तर कार्पेट, प्राईज आणि पोझिशन हे व्यवस्थित एक बॅलन्स Mhadaने या लॉटरीमध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळे एवढं जास्त विचार करायची गरज नाही आहे तिन्ही गोष्टींवर, कारण की प्राईज असं नाही आहे की कुठल्या प्रोजेक्टची खूपच जास्त आणि खूपच कमी आहे. तुमच्या बजेटच्या हिशोबाने तुम्ही या कुठल्याही स्कीम कोडसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, तर याचासुद्धा एक तुमच्या रेकॉर्डसाठी फोटो काढून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल. जर तुमचं टार्गेट असेल की मला wakadमध्येच अप्लाय करायचं असेल तर मग हे सात आठ स्कीम कोड्सच्या हिशोबाने तुम्ही अप्लाय करू शकता, जिथे तुम्हाला वाटतं फ्लॅटची संख्या जास्त आहे, पोझिशन कधी आहे, किंमत आणि कार्पेटच्या हिशोबाने तुम्ही अप्लाय करू शकता.
तसंच चिखली, चिंचवड आणि मामुर्डी, वाकोडी, पिंपळे, लव वामुक वामुक खांडवाडी प्रोजेक्ट्स आहेत. इकडे पण एक एक स्कीम कोड त्यांनी दिलेले आहे. चिंचवडसाठी एक स्कीम कोड त्यांनी दिलेला आहे जिथे वन आर के आणि वन बी एच के आहे. ठीक आहे, तीस ते पस्तीस लाख आणि जसं प्राईम लोकेशन आहे म्हणून याची थोडीशी प्राईस जर असं जास्त ठेवलेली आहे त्यांनी पिंपरी चिंचवडला चिंचवडला. त्याच्यानंतर इथे चिखळाली म्हणून एक तिथे काही स्कीम कोड्स त्यांनी दिलेले आहेत. ठीक आहे, तर तुमच्या हिशोबाने तुम्ही हे थोडंसं अप्लाय करू शकता जर तुम्हाला इकडे अप्लाय करायचं असेल तर. ठीक आहे, आता वीस टक्के सर्वसमावेश गृहनिर्माण याच्यामध्ये टोटल एकशे सहा स्कीम कोड्स आहेत. ठीक आहे, आता हा जो डेटा आहे ना पन्नासपेक्षा जास्त फ्लॅट्स, ते सर्वात जास्त फ्लॅट्स कुठे आहेत त्या हिशोबाने मी हा डेटा इथे प्रेझेंट केलेला आहे. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता हा जो स्कीम कोड आहे आठशे चौदा M M R D A रिजनमधल्या निवास मारुंगी म्हणून प्रोजेक्टचं नाव आहे, मारुंगी लोकेशन आहे. इकडे सर्वात जास्त फ्लॅट्स आहेत एकशे बहात्तर, याचं पोझिशन आहे डिसेंबर दोन हजार एकोणतीसमध्ये. ठीक आहे, पण हा द्वितीय आहे, म्हणजे द्वितीय म्हणजे सेकंड टाईम याची जाहिरात आलेली आहे, तर तिथे एकशे बहात्तर फ्लॅट्स आहेत. तसं जर तुम्ही बघाल रिओ टॉवर आहे, एकशे अडुसष्ट फ्लॅट्स आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला असं वाटतं की नंबर ऑफ फ्लॅट जिथे जास्त आहेत, पोझिशन लवकर आहे, कार्पेट डिसेंट आणि प्राईस तुमच्या बजेटमध्ये असेल, तुम्ही तिथे जास्त चान्सेस असतात लॉटरी लागायचे जिथे फ्लॅट जास्त असतात. तर त्या हिशोबाने जर पन्नासच्या वर फ्लॅट्स आहेत तर हे स्कीम कोड्स आहेत, हे वीस टॉप ट्वेंटी स्कीम कोड्स आहेत ज्याच्यामध्ये पन्नासपेक्षा जास्त फ्लॅट्स अवेलेबल Mhada ने करून दिलेले आहेत. याच्यामध्ये काही प्राईम लोकेशन जर बघायला गेलं तर balewadi आहे, baner आहे, tathawade आहे, hadapsar आहे. ठीक आहे, हे चार पाच प्राईम लोकेशनसुद्धा आहेत. तर या हिशोबाने सुद्धा तुम्ही या स्कीम कोडसाठी अप्लाय करू शकता. तसंच वीसपेक्षा जास्त, वीस ते पन्नासचा जो रेंज आहे फ्लॅट्स, वीस संख्या म्हणजे फ्लॅटची संख्या वीसपेक्षा ते पन्नासची आहे ना, तर तुम्ही या प्रोजेक्ट्समध्ये टार्गेट करू शकता. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघाल तर बिबवेवाडी काही प्राईम लोकेशन्स आहेत, बिबवेवाडी, kiwale, punawale, ravet, wakad, ठीक आहे, हे सगळे लोकेशन्सही आहेत. तर तुम्ही लोकेशन वाईजही जाऊ शकता, जसं मी आधीच्या स्लाइड्सवर डेटा दाखवला आहे, किंवा मग तुम्ही याच्या थ्रूही दाखवू शकता. ठीक आहे, आता याच्यामध्ये मी सगळे <clears throat> scheme code दिलेले आहेत, जेवढे पण बुकलेटमध्ये एकशे सहा स्कीम कोड्स आहेत, प्रत्येकाचं पोझिशन डेट जे रेजा रेराच्या हिशोबाने ते दिलेलं आहे. खूप लोकांनी मला कमेंट करून विचारत होते की पोझिशन कसं आहे, आणि पॉसिबल नाही आहे की एकशे सहा स्कीम कोड तर तुम्ही रेरा वेबसाईटवर जाऊन चेक करा प्रत्येक वेळी की पोझिशन काय असणार आहे आणि लक्षात ठेवणं. त्यामुळे याचा फोटो काढून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळी रेराच्या वेबसाईटवर जायची गरज नाही आहे, इकडेच तुम्हाला कळून जाईल की याचं पोझिशन कधी असणार आहे. सिमिलरली <clears throat> वीसच्या खाली फ्लॅटची संख्या आहे तो हा डेटा आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता आता katraj, वाकेड, baner, wakad, baner, ravet हे सगळे लोकेशन्ससुद्धा आहेत. ठीक आहे, त्याचा सुद्धा एक तुम्ही फोटो काढून घ्या. त्याचं पोझिशनही मी ते दिलेलं आहे, कार्पेट स्क्वेअर फीटमध्ये मेन्शन केलेलं आहे आणि याची किंमतही मी दिलेली आहे.
पुढे आपण जाऊया. आता हां, आता एक ते दहाच्या मध्ये फ्लॅटची जी लो संख्या आहे, ठीक आहे, त्याचा हा डेटा आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता जास्त करून एल आय जी कॅटेगरीसाठी जास्त यांनी मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा काही आहेत प्राईम लोकेशन, जसं मी सांगितलं ravet, kiwale, punawale, wakad आहे, ठीक आहे, balewadi आहे, इकडे baner आहे, tathawade आहे. तर बरेच प्राईम लोकेशनसुद्धा आहेत. फ्लॅटची संख्या जरी कमी असेल तरी प्राईम लोकेशन्समध्ये आहेत हे सगळे फ्लॅट्स. याचं पोझिशन मी इथे दिलेलं आहे. काही ठिकाणी त्याचा रेरामध्ये रेकॉर्ड नाही आहे, तिकडे मी मेन्शन केलेलं आहे काही रेकॉर्ड नाही आहे म्हणून. ठीक आहे. आणि काही ठिकाणी ओ सीसुद्धा त्याची रिसीव्ह झालेली आहे, जसा ravet चा पाम स्प्रिंग प्रोजेक्ट आहे. ठीक आहे, असं आहे. तर ही सगळी माहिती होती मित्रांनो. ठीक आहे. तर उद्देश हाच होता की एकशे आठ स्कीम कोड म्हणून तुम्ही कसं ठरवाल की कुठल्या स्कीम कोडसाठी अप्लाय करायचं आहे. तर मी तर सर्वात आधी हे सांगेल की सर्वप्रथम तुम्ही लोकेशन चूज करा, तुमचं जे काही लोकेशन असेल ते. जसं मी एक उदाहरण देतो तुम्हाला, पुन्हा एकदा प्राईम लोकेशनचं तुम्हाला एक उदाहरण देतो मी, म्हणजे त्यातून तुम्हाला काय हो, जसं हे चारही प्राईम लोकेशन्स आहेत. ठीक आहे. तर तुम्ही लोकेशन डिसाईड करा की तुम्हाला balewadi मध्ये अप्लाय करायचं आहे की banerमध्ये करायचं आहे. त्याच्यानंतर जे प्रथम आलेले आहे, म्हणजे पहिल्यांदा जाहिरात आलेली आहे, ठीक आहे, ते ते तुम्ही प्रेफर करू शकता. कारण की द्वितीयमध्ये असं होईल की त्यावेळी लोकांनी पसंती केली नव्हती, काहीतरी कारणं असतील मागच्या लॉटरीमध्ये. ठीक आहे, त्याच्यामुळे पुन्हा त्याचा समावेश केलेला आहे. तर एक तर चेक करा की प्रथम पहिल्यांदा जाहिरात आलेली आहे का, त्याच्यानंतर तुमचा कार्पेट आणि तुमचं बजेट किती आहे आणि त्याचं पोझिशन कशी आहे आणि तिथे फ्लॅटची संख्या किती आहे. आणि जिथे जरा जास्त फ्लॅटची संख्या तिथे तुमचे लागायचे चान्सेसही, लॉटरी लागायचे चान्सेसही चांगले असतात. ठीक आहे, त्याच्यामुळे त्यानुसार तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि एकदा साईट व्हिजिट जर जमलं करायला तुम्हाला तर तिकडे जाऊन फक्त कनेक्टिव्हिटी, पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत का आणि तिकडचा रेंट किती आहे आणि मेंटेनन्स किती आहे, ही गोष्टी तीन चार गोष्टी जर तुम्हाला मिळाल्या तर तुम्ही एक कन्फर्म पगे एक नव्वद टक्के तुमच्याकडे माहिती असेल या स्कीम कोडसाठी अप्लाय करण्यासाठी. ठीक आहे, तर हाच एक हेतू होता, कारण की बुकलेटमध्ये माहिती खूपच किचकट पद्धतीने दिलेली आहे थोडीशी एकशे आठ स्कीम कोडची, त्यातून खूप वर खाली आहेत लोकेशन्स. balewadi चा एक प्रोजेक्ट तुम्हाला वर सापडेल तर एक खाली सापडेल. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला ते प्रत्येक वेळी तुम्ही जमणार नाही तुम्हाला सगळं करायला, म्हणून हा मी एक क्लब करून डेटा चांगला तुम्हाला प्रेझेंट केलेला आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या पहिल्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला, जवळजवळ आता पंधरा हजारच्या वर व्ह्यूज गेलेले आहेत. ठीक आहे, तर असंच सपोर्ट करत राहा. आणि पहिल्या व्हिडिओची मी लिंक I बटनमध्ये देतो, तर नक्की जाऊन तो सुद्धा चेक करा. आपण लवकरच साईट व्हिजिट करणार आहोत आणि प्रत्येक प्रोजेक्टचे जे प्राईम लोकेशन्स आहेत त्याची आपण डिटेल माहिती घेणार आहोत. ठीक आहे, तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.